संपूर्ण भारतभर तिरंगा रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज जत तालुक्यामध्ये आपण एकत्र येऊन सर्व नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि सर्व राष्ट्रप्रेमी बंधू भगिनींनी यामध्ये सहभाग घेतला आणि चांगल्या पद्धतीचं आपण या सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण एकजुटानं हे जे रॅली काढली त्याच्याबद्दल सर्व नागरिकांचं, सहभाग घेतलेल्या सर्व राष्ट्रप्रेमी बंधू भगिनींचं मनापासून मी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. जय हिंद.
तो नेता जेव्हा व्हिजनरी असतो आणि सेनेला पूर्ण उमा देतो की बिनधास्त तुम्हाला जे काय करायचे करा, तेव्हा आपली सेना घुसून ठोकते, हे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास ही बाब सगळ्यांच्या आलेली आहे. आणि जे काही आपले सैनिक यामध्ये शहीद झालेले आहेत आणि जे आपले सव्वीस सत्तावीस पर्यटक शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोत. या आजच्या तिरंगा यात्रेला या परिसरातील, या तालुक्यातील नागरिक असतील, आमचे जवान असतील, माजी सैनिक असतील, विद्यार्थी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक असतील, आज तुम्ही सर्वांनी सहभाग नोंदवला आणि भारतीय सेनेचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आज जी तिरंगा यात्रा काढली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तिथं बर्फामध्ये सीमेवरती स्वतःच्या छाताडावरती गोळ्या झेलत आहेत. आपली जबाबदारी आहे, जे जवान तिकडं सीमेवरती आहेत किंवा माजी सैनिक असतील त्या कुटुंबियांना मदत करणं, त्यांना आधार देणं, त्यांना कोणी गावात त्रास देत असेल तर त्यांचा बंदोबस्त करणं ही नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कधी कधी फोन येतात, मिलिटरीमध्ये आम्ही आहे, गावात असा वाद झाला तर वाईट वाटणारी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मुलगा तिकडं सीमेवरती आहे आणि त्याच्या आई वडिलांना जर कोणी त्रास देत असेल, भावकीतला माणूस, आपण जाऊन समजावून सांगितलं पाहिजे, त्यांच्यातलं भांडण मिटवलं पाहिजे, त्यांची कोणी जर वाट अडवतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये किंवा आई वडील घरी आजारी असतात त्यांना मदत करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण इथून पुढच्या काळामध्ये पार पाडायचं आहे. सिंदूर यात्रा ही पण आपल्याला इथं काढायची आहे. सर्व महिलांना एकत्रित करून ही सिंदूर यात्रा आपल्याला आयोजित करायची आहे. त्याचंही नियोजन आम्ही तुम्हाला कळवू. तशा पद्धतीनं आपल्या घरातल्या सगळ्या भगिनी या सिंदूर यात्रेच्या निमित्तानं जत शहरामध्ये एकत्रित झाल्या पाहिजे. आम्ही संपूर्ण जत तालुका हा भारतीय सेनेच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. माननीय नरेंद्र मोदी भाई यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. माननीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या पाठीमागे उभा आहे. अभिजीत डोवाल जे अत्यंत कुशलतेनं बहिर्जी नायकांसारखे जे प्लॅनिंग करतायत त्यांच्या पाठीशी आपण सर्वजण ठामपणे उभे आहोत. एवढंच या निमित्तानं बोलतो. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद, जय हिंद.